मनसेकडून युती संदर्भात प्रस्ताव नाही, सपकाळ यांचं वक्तव्य. congress प्रदेशाध्यक्ष Harshvardhan sapkal यांनी मनसे युती संदर्भात भूमिका स्पष्ट केली आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच mahayuti आणि महाविकास आघाडी उमेदवारांची चाचपणी करते. मात्र अद्याप महाविकास आघाडीत मनसेची युती होती का नाही यावर चर्चा केली जाते. तर राज्यात जमीन घोटाळे होत आहेत. पुणे महार वतन जमीन व्यवहार प्रकरण, मंत्री प्रताप सरनाईक यांनी भाईंदर येथे 200 कोटींची जमीन 3 कोटीत घेतल्याचा आरोप केला जातोय. दरम्यान या सगळ्या मुद्द्यांवर congress प्रदेशाध्यक्ष Harshvardhan sapkal यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नितीन कानडजे यांनी. पाहूयात ते काय म्हणतात.
वारंवार या संदर्भामध्ये सांगितल्यानंतर मला असं वाटतं की या संदर्भात पुन्हा पुन्हा बोलण्याची आवश्यकता नाही. इथं पर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत स्थानिक पातळीवर युती आणि आघाडी करण्याचे निर्णय दिलेले आहे आणि हे सगळं प्रक्रिया महाराष्ट्रभर सुरू असून 12 तारखेला स्टेट पार्लमेंटरी बोर्ड हे त्याची बैठक आहे आणि या बैठकीमध्ये या सर्वांचा आढावा आणि तिकीट वाटपाची प्रक्रिया ही पुढे जाणार आहे. आणि या संदर्भामध्ये पहिले दिलेल्या सूचनेच्या अनुषंगानं इंडिया अलायन्सचे जे पार्टनर आहेत त्यांच्यासोबत किंवा स्थानिक पातळीवर आपण चर्चा करा अशा सूचना त्यांना दिलेल्या आहे. या अनुषंगानं आतापर्यंत सर्व जे आढावा घेण्यात आलेला आहे किंवा जी माहिती आहे त्या अनुषंगानं मनसेच्या अनुषंगानं कुठेही प्रस्ताव हा आलेला नाही आणि तो प्रस्ताव नसल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर देणं हे औचित्याचं ठरणार नाही.
दादा, शरद पवार म्हणतायत की आघाडीतील नेत्यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा आणि काँग्रेसने टोकाची भूमिका घेऊ नये.
त्यांची ती असणारी सूचना आहे. ते एक ज्येष्ठ नेते आणि इंडिया अलायन्सचे घटक म्हणून त्यांनी केलेली ती सूचना आहे, त्यांचा तो अधिकार आहे.
दादा, पुणे जमीन प्रकरण व्यवहार हा सध्या राज्यामध्ये गाजतोय. अजित पवार असेल, पार्थ पवार यांचे आरोप केले जात आहेत आणि अजित पवारांनी असा दावा केला की या जमीन प्रकरणी एकही रुपया दिला गेला नाही.
हे तो मी नव्हेच नावाचं एक लखोबा लोखंडेचं जे गाजलेलं महाराष्ट्रातलं जे पात्र होतं ते आता अजित पवारांच्या माध्यमातून कुठेतरी लखोबा लोखंडे 2 अशी धूम त्यांनी ही ठोकलेली आहे. त्यामुळे जेव्हा व्यवहार रद्द होतो तो रद्द होत असतानाच हाही एक व्यवहार आहे. पैसे दिल्या जाणं हा आर्थिक व्यवहार आहे आणि जमीन लाटणं हा देखील एक व्यवहार आहे. परवानग्या देणं, खरेदी रजिस्ट्री होणं हाही व्यवहार आहे. त्यामुळे व्यवहार हा शब्दाचा ते ज्या पद्धतीने फिरवाफिरवी करतात आहे, बुद्धिभेद करतात आहे, त्यांच्याजवळ बोलण्यासाठी काहीच नाही. त्यामुळे लखोबा लोखंडे हा त्यांच्या अंगात सध्या संचारलेला आहे.
दादा, प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदरमध्ये 200 कोटीची जमीन 3 कोटीमध्ये घेतल्याचा आरोप केला जातोय.
हो, सत्य आहे ते. हे एकच प्रकरण नाही, कारण ही अलिबाबा आणि 40 चोर हे devendra fadnavisच्या सरकारमध्ये मंत्रिमंडळात बसलेले आहेत आणि सर्रास दरोडे घालण्याचं काम आणि जमिनी लाटण्याचं काम हे सरकारमधील लिप्त सर्व मंत्री आणि त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि आमदार यांनी हा उघड धंदा आणि ही दलाली सुरू केलेली आहे.
बिहारमध्ये निवडणुका झाल्या, व्हीव्हीपॅटच्या ज्या काही हे पट्ट्या आहेत, चिठ्ठ्या आहेत, त्या रस्त्यावरती आढळल्या आहेत.
हो, मतचोर आहेच. ज्ञानेंद्रांना अजून कोणतं ज्ञान द्यावं हे माहीत नाही, मात्र मतचोरी जी आहे याचे वाभाडे गावगाव निघायला लागले आहेत, तरी निवडणूक आयोग अद्यापपर्यंत झोपेचं सोंग घेत आहे. कुंभकर्ण तरी 6-6 महिने झोप, 6 महिन्यानंतर उठत असे, मात्र ज्ञानेंद्रांची जी झोप आहे यांना नरेंद्र मोदींनी अशी कोणतं औषध दिलंय की ते अजून उघडा डोळे पहा नीट ही भूमिका स्वीकारायला तयार नाहीत.